नमस्कार. घटस्थापना अगदी जवळ आलेली आहे आणि आपला घट चांगला उगवावा, त्याचबरोबर हिरवागार उगवावा यासाठी सगळेच अतिशय काळजी घेतात. तर मला बऱ्याच कमेंट अशा आल्या होत्या की ताई, आमचा जो घट आहे तो अगदी हिरवागार असा उगवत नाही किंवा भरगच्च उगवला जात नाही किंवा त्यातलं जे धान्य असतं ते पिवळं पडतं, धा घट कुजतो किंवा त्यातले जे धान्य आहे ते कुजतं आणि त्याचा वास येतो. तर हा घट किंवा या घटाची स्थापना कशी करायची, त्यासाठी लागणारे जे घटक आहेत मुख्य म्हणजे घट, त्याचबरोबर माती, हे सर्व कसं निवडायचं ह्याच याचीच सर्व माहिती घेऊन आज मी या व्हिडिओमध्ये आलेले आहे. तर घट चांगला उगवण्यासाठी आपण काही खास टिप्स बघणार आहे. तर जिथे लोक कलशामध्ये धान्य पेरतात किंवा आपल्याकडे घटामध्ये धान्य पेरलं जातं, तर हे धान्य कसं निवडायचं ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर घटाची निवड करताना आपल्याला सर्वात अगोदर घटाची निवड करायची आहे. तर घटाची निवड करत असताना घटासाठी मातीची नवी त्याचबरोबर स्वच्छ मडकी निवडायची आहे. तर ती काही तास आपल्याला पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, जेणेकरून माती त्यातलं पाणी शोषून घेईल. त्यानंतर मातीची तयारी करायची आपल्याला. घटस्थापनेसाठी आपल्याला माती लागते, तर शेतातील स्वच्छ चिकट माती आणायची आहे आणि ही माती आपल्याला चाळून घ्यायची आहे. त्यामध्ये खत, वाळलेल्या गाईच्या शेणाचा अंश मिसळायचा आहे. मातीचा एक थर घटाच्या तळाशी पसरायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला धान्य पेरायचं असतं याच्यावरती. तर त्यासाठी बियांची निवड करायची. तर आपल्याला सात प्रकारची धान्य घ्यावी लागतात. उदाहरणार्थ गहू, ज्वारी, हरभरा, मूग, जवस, तीळ हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. धान्य निवडत असताना आपल्याला त्यातलं जे छोट्या साईजचं धान्य आहे किंवा कुचकं धान्य आहे ते काढून टाकायचे. एकदम टपोरे टपोरे असे बी घ्यायचे आहेत आपल्याला. तर अशा पद्धतीने आपल्याला धान्य निवडायचं आहे. त्यानंतर हे जी बियाणे किंवा धान्य आहेत ते आपल्याला भिजत ठेवायचेत. तर उद्याच्याला जर सपोज समजा आपण घट बसवणार असेल तर आदल्या रात्री आपल्याला हे जे धान्य आहे ते रात्रभर पाण्यात भिजत ठेवायचे. त्यामुळे बियांना लवकर अंकुर किंवा कोंब फुटतात. त्यामुळे आपण आदल्या रात्री हे धान्य भिजत घालायचं आहे. त्यानंतर बियाणे कसं पेरायचं, तर मातीच्या थरावर भिजवलेले जे धान्य आहे ते समान पद्धतीने पसरवायचं आहे सर्व मातीवर. त्यावर पुन्हा मातीचा पातळ थर टाकायचा आहे आणि यानंतर आता आपल्याला पाणी द्याय पाणी घालायचं आहे यावरती. तर पाण्याची व्यवस्था कशी करायची, घटातील मातीवर रोज थोडे थोडे पाणी आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून माती ओलसर राहील पण त्यात पाणी साचणार नाही. जास्त पाणी जर तुम्ही घातलं तर बिया कुजू शकतात किंवा जे उगवलेलं धान्य आहे ते जास्त पाण्यामुळे सुद्धा पिवळं पडतं. त्यामुळे आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही. त्यानंतर आपल्याला घट अशा ठिकाणी बसवायचा आहे की जिथे सूर्यप्रकाश पुरेसा भेटेल, पुरेसा पण थेट सूर्यप्रकाश मिळेल. त्यानंतर जिथे आपण घट बसव बसवतो तिथलं जे तापमान आहे ते थंड किंवा उष्ण हवेपासून आपल्याला घटाचं संरक्षण करायचं आहे. जास्त उष्ण ठिकाणी किंवा जास्त थंड ठिकाण असेल अशा ठिकाणी आपल्याला हा घट बसवायचा नाही. यानंतर आपल्याला घटाची काळजी घ्यायची असते, तर दिवसातून सकाळ संध्याकाळ अशा दोन वेळेला आपल्याला घटाला स्पर्श करायचा आहे आणि त्याची काळजी घ्यायची आहे. असं मानलं जातं की प्रेमाने काळजी घेतली तर घट चांगला उगवतो. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.